नमस्कार मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर मागच्या भागात निसर्गाविषयी तसेच वन्यजीव, पशु पक्षी आणि इतर भौगोलिक प्रश्न आणि त्यांची योग्य उत्तरं पाहिली होती. या भागात सुद्धा मी काही नवे प्रश्न आणि त्यांची उत्तरं घेऊन आलो आहे. यातील काही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माहीत देखील नसतील, तर ती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला प्रश्न आहे, यापैकी कोणता दिवस जगभरात जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो? पहिला पर्याय आहे 5 जुलै, पर्याय क्रमांक 2 10 जून, पर्याय क्रमांक 3 20 ऑक्टोबर, पर्याय क्रमांक 4 5 जून. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 5 जून. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणती आपत्ती नैसर्गिकरित्या वारंवार येते? पर्याय क्रमांक 1 सुनामी, पर्याय क्रमांक 2 दुष्काळ, पर्याय क्रमांक 3 भूकंप, पर्याय क्रमांक 4 पूर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पूर. प्रश्न क्रमांक 3, पुष्पगिरी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक 1 केरळ, पर्याय क्रमांक 2 कर्नाटक, पर्याय क्रमांक 3 आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक 4 गोवा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कर्नाटक. गौतम बुद्ध वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक 3 उत्तर प्रदेश आणि झारखंड, पर्याय क्रमांक 4 पश्चिम बंगाल आणि झारखंड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बिहार आणि झारखंड. प्रश्न क्रमांक 5, कोणते झाड पर्यावरणासाठी धोकादायक मानले जाते? पर्याय क्रमांक 1 निलगिरी, पर्याय क्रमांक 2 बाबुल, पर्याय क्रमांक 3 कडुनिंब, पर्याय क्रमांक 4 अमलतास. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 निलगिरी. प्रश्न क्रमांक 6, हरितगृह परिणाम बहुतेक कोणत्या वायूमुळे होतो? पर्याय आहे 1 ओझोन थर, 2 वातावरणातील ओलावा, 3 इन्फ्रारेड रेडिएशन आणि 4 वातावरणातील कार्बन डायऑक्साईड. Carbon dioxide. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? 1 nitrogen, 2 methane, 3 nitrous oxide, 4 carbon dioxide.
योग्य उत्तर आहे 1 नायट्रोजन. प्रश्न क्रमांक 8, जीवाश्म इंधनाच्या वापरामुळे कोणत्या वायूमध्ये होणारी वाढ ही पर्यावरणासाठी मोठी चिंता आहे? 1 argon, 2 carbon dioxide, 3 ozone, 4 nitrogen. योग्य उत्तर आहे 2 कार्बन डायऑक्साईड. प्रश्न क्रमांक 9, ओझोन थर कमी होण्यास कोणता वायू प्रामुख्याने जबाबदार आहे? 1 carbon dioxide, 2 methane, 3 fluorofluorocarbons, 4 nitrous oxide. योग्य उत्तर आहे 3 फ्लोरोफ्लुरोकार्बन्स. प्रश्न क्रमांक 10, यापैकी कोणती मांजर प्रजाती हिमालयात आढळते? 1 वाघ, 2 सिंह, 3 जॅग्वार आणि 4 बर्फाळ बिबट्या. योग्य उत्तर आहे 4 बर्फाळ बिबट्या. पुढच्या व्हिडिओमध्ये मी आणखीन काही निसर्गाविषयी तसेच पशुपक्षी आणि पर्यावरणाविषयीचे जनरल नॉलेज वाढवणारे प्रश्न आणि त्यांची उत्तरं घेऊन येणार आहे. ती बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझा पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.